This I P L season, let's ask a question to our own selves. What's the asking rate? What is the asking rate of our lives? बरेचदा मला हा प्रश्न विचारला जातो की तुम्ही असं एकच काय सांगू शकाल की जे पूर्ण आयुष्यासाठी मोटिवेशन असेल. आयुष्य, चला आयुष्याबद्दलच बोलूया. ऑन अन ॲव्हरेज प्रत्येक माणसाचं आयुष्य हे सरासरी ऐंशी वर्ष आहे. ऐंशी वर्ष थोडक्यात ऐंशी गुणिले तीनशे पासष्ट, एकोणतीस हजार दोनशे दिवसांची ही ट्रिप याच्यावर आपण आलो आहे. तर ह्यामध्ये आपल्याला खूप काही करून जायचं आहे असं आपण नेहमी म्हणतो. तर खूप काही करायचं आहे म्हणजे काय करायचं आहे? तर आपल्याला आयुष्य समृद्ध करायचं आहे, नातेसंबंध सुधारायचे आहेत, खूप पैसा कमवायचा आहे, खूप श्रीमंत व्हायचं आहे, खूप सक्सेसफुल व्हायचं आहे, हो ना? हे सगळं करायचं आहे, बरोबर? पण एकोणतीस हजार दोनशेपैकी वन थर्ड आयुष्य म्हणजे आठ तास प्रतिदिवशी आपण सरासरी झोपतो. आठ तास वन थर्ड आयुष्य म्हणजे नऊ हजार सातशे तेहतीस दिवस गेले त्यातून. आपल्या हातात उरले दिवस ते आहेत nineteen thousand four hundred and sixty seven. एकोणीस हजार चारशे सदुसष्ट दिवस हातामध्ये उरले. त्यापैकी तुमचं आजचं जे वय आहे गुणिले तीनशे पासष्ट वजा करा, तुमच्या हातात जे उरले आहेत त्या दिवसात तुम्हाला हे सगळं करायचं आहे. आता स्वतःला हा प्रश्न विचारा, What's the asking rate? आजपासून दुसऱ्या कुठल्याही मोटिवेशनची तुम्हाला गरज भासणार नाही जर फक्त ह्या एका मुद्द्यावर तुम्ही विचार केला. Think about it.